डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला अभिवादन करण्यासाठी हजारो अनुयायी दादरच्या चैत्यभूमीवर एकवटले आहेत.
विश्वरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68 महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज देशभरातून त्यांचे अनुयायी आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत काही अनुयायी आहेत, ते खानदेशमधून आले आहेत. आपण जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
आपल्या उद्धारकर्त्याच्या अंतिम विसाव्याचं जे ठिकाण होतं त्या अंतिम विसाव्याच्या ठिकाणावर आपण नतमस्तक होणं आणि ही जाणीव इथल्या त्या प्रत्येक शोषित वंचित घटकाला आहे की ज्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिला आणि त्या उपकाराच्या जाणीवेतून बाबासाहेबांसमोर नतमस्तक होणं आणि बाबासाहेबांच्या अंतिम क्षण कायारूप शरीराचं जिथे अंत्यविधी झाला त्या जागेवर नतमस्तक होऊन त्या उपकाराप्रती एक किंचित बर का असेना पण की बाबासाहेब तुम्ही होतात म्हणून आम्हाला हा जगण्याचा सन्मान आहे, आमचा स्वाभिमान आहे, या भूमिकेतून ही सगळी लोक येतात. खरं म्हणायला गेलं तर खानदेश आणि बाबासाहेब एक वेगळं नातं आहे. प्रज्ञा सूर्य बाबासाहेब खानदेशमध्ये जळगाव असेल, फैजपूर असेल, रावेर असेल, भालोद असेल, चाळीसगाव असेल, या ठिकाणी बाबासाहेबांचं वारंवार येणं असायचं कामानिमित्ताने. त्यामुळे एक ऋणानुबंध आहे बाबासाहेबांच्या विचारांचा, बाबासाहेबांच्या संघर्षाच्या चळवळीचा आणि त्याच जाणीवेपोटी आम्ही इथे येतो. हे करत असताना आम्ही बौद्धिस्ट गरीब मुलांसाठी आम्ही एक शाळा चालवतो गेल्या 15 वर्षापासून.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिला तो बाबासाहेबांनी दिला. अशा या महामानवाला मानवंदना देण्यासाठी सर्वस्त जनता इथं महासागर लोटला आहे.